राम राम शेतकरी मित्रांनो. तर आज आम्ही 4 वाजता आलो मळ्यात आणि आलो मळ्यात खूप असं ऊन पडलं होतं. मग इथं आलो आमच्या या झाडाखाली. इकडं लिंब आहे, इकडं पळस आहे आणि इथं मस्त थंडगार पाणी आहे आमचं ठेवलेलं. आणि म्हणलं आता ऊन तर लय पडलं, काय करावं काय नाही. मग असं आलो आम्ही इकडं आणि इथं खाली खाली बसलो. खाली बसल्याच्या नंतर आमच्याकडं आंबे होते. ही बघा इथं आंबे. इथं मस्त आम्ही आंब्याचा आस्वाद घेतला आणि तोपर्यंत ऊन जरा उतरलं आणि मग आम्ही आमच्या उद्योगाला सुरुवात केली. आता ऊन उतरलं आणि आम्ही आलो वावरात कामाला. हे आमचं काळी कचरं वेचणं चालू आहे. हे बघा, हे वेचायचं आणि लगेच चेतून द्यायचं, हे असं काम चालू आहे आमचं. आणि इकडं आमच्या अलकाबाई, इकडं मिसेस. आवरलं का रे मिसेस? येस ना आता इथून खाली राहिलं आणि झालं किती मग?
त्या तिकून.
इकून इकून अजून
तिकडं सगळं झालं.
इकडं शेततळ्याकडं.
पलीकडून झाला, शेततळ्याकडे कुठं आलं?
आणि वर लागून.
सगळं झालं.
आता फक्त इतकं राहिलं. आज होईन काय उद्या का? हा, तर मित्रांनो, आमची उद्याच्या ना वावराची सर्व साफसफाई होऊन जाईल आणि मग राहील आमच्या मागं शेततळ्याचं काम फक्त. तर अशा प्रकारे चालू आहे आमच्या वावराची साफसफाई. जमा करायचं कचरा आणि चेतून द्यायचं, असं चालू आहे आमचं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार.